नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, polity by M G R या यूट्यूब चॅनलवरती मी मिथुन राठोड आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतामधील सुप्रसिद्ध अशा खटल्याबद्दल माहिती बघणार आहोत की ज्या खटल्यामुळं असं म्हटलं जातं की ही केस किंवा हा खटला जर सुप्रीम कोर्टामध्ये आला नसता तर आपली लोकशाही वाचली गेली नसती. म्हणजेच ह्या खटल्यामुळं आपली लोकशाही वाचवण्याचं काम झालेलं आपल्याला बघायला मिळतं. तर त्या खटल्याचं नाव आहे केशवानंद भारती केस. तर ही केस किंवा हा खटला बघण्या अगोदर आपण त्याच्या अगोदरचे काही महत्त्वाचे खटले किंवा थोडी पार्श्वभूमी बघूया. तर ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य व्हायचं होतं म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी, तर ब्रिटिश काळामध्ये आपण बघतो की जमीनदारा पद्धत भारतामध्ये लागू होती. मग ह्या जमीनदारा पद्धतीमध्ये जास्तीत जास्त जमिनी जे होत्या काही मोजक्याच लोकांच्या हातामध्ये होत्या. मग त्यामुळं भारताची घटना अस्तित्वात आल्यानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर जी संविधान सभा आहे ती संविधान सभा एक तात्पुरती संसद म्हणून काम करत होती. कारण तोपर्यंत आणखीन भारताची पहिली लोकसभेची निवडणूक आहे तर ती निवडणूक झाली नव्हती आणि भारताची पहिली लोकसभा निवडणूक आहे ती एकोणीसशे एकावन्न आणि बावन्न मध्ये झालेली आपल्याला बघायला मिळते. मग संविधान सभेकडून पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली आणि ह्या घटना दुरुस्तीद्वारे ह्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकतीस ए, एकतीस बी आणि नववे परिशिष्ट तर नवे परिशिष्ट समावेश करण्यात आला. म्हणजे ह्या नव्या परिशिष्टाचा भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला. आपण बघतो की मूळ घटनेमध्ये एकूण आठ परिशिष्ट होते आणि ह्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय घटनेमध्ये नव्या परिशिष्टाचा समावेश करण्यात आला. मग हे परिशिष्ट कशासाठी काय सांगत होतं, तर ह्या परिशिष्टानुसार जे संसदेत जे काही काही कायदा करेल आणि त्या कायद्यांना जर ह्या नव्या परिशिष्टामध्ये समावेश केलं तर त्याची वैधता मान्य करण्यात आली होती. म्हणजे एक प्रकारचं हे परिशिष्ट त्या कायद्यांना संरक्षक म्हणून काम करत होतं. मग ह्यानुसार कलम एकतीस ए जे व्यक्तीची जी मालमत्ता आहे ते मालमत्तेचं जे आपण बघतो की जे व्यवहार आहेत त्यांचे, तर त्या मालमत्तेवर जे त्यांची व्यवस्था बघण्याबद्दल सांगत होतं. आणि कलम एकतीस बी नुसार हे नव नव्या परिशिष्टामध्ये जे काही कायदे आहेत त्याबद्दल कलम एकतीस सी सांगत होतं. मग ही घटना दुरुस्ती झाली, ह्या दोन काय नवीन कायदा काय नवीन कलमांचा समावेश भारतीय घटनेमध्ये करण्यात आला आणि त्यामुळं आपण बघतो जी लोकांच्या हातामध्ये जी काही मालमत्ता आहे तर त्या मालमत्तेवर थोडी अंकुश ठेवण्याचं काम ह्या घटना दुरुस्तीद्वारे झालेलं आपल्याला बघायला मिळतं. मग ह्या घटना दुरुस्तीच्या विरोधामध्ये जे शंकरी प्रसाद सिंग देव होते, शंकरी प्रसाद सिंगदेव विरुद्ध भारत सरकार. तर शंकरी प्रसाद सिंग देव विरुद्ध भारत सरकार, तर ही केस ह्या घटनादुरुस्तीच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली. आणि ह्या ही केस कशाबद्दल होती? जे पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली त्यामुळं जे व्यक्तीची मालमत्ता आहे त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम ह्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग त्याच्यावरून ही केस सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आणि ह्या खटल्यासाठी एकूण पाच न्यायाधीशाचं खट घटनापीठ किंवा खंडपीठ सुनावणीसाठी बसलं. आणि ह्या पाच न्यायाधीशमध्ये आपण बघतो जे ह्या बेंचचे जे प्रमुख होते न्यायमूर्ती हरिलाल कानिया, न्यायमूर्ती हरिलाल कानिया हे भारताच्या सुप्रीम कोर्ट कोर्टाचे प्रथम न्यायाधीश म्हणून ओळखले जातं. तर हे ह्या बेंचचे प्रमुख होते. तर हा निकाल पाच शून्य अशा फरकाने लावण्यात आला. म्हणजे संसदेने जी पहिली घटना दुरुस्ती संसदेकडून करण्यात आली होती ती अगदी योग्य होती असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. तर ह्याचा अर्थ लावताना सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलं की कलम तेरा मधील जे कायदे आहेत तर ते सर्वसामान्य कायदे आहेत आणि कलम तीनशे अडुसष्ट नुसार जो घटना दुरुस्ती कायदा आहे तो एक घटनात्मक कायदा आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. म्हणजे संसद जे भाग तीन आहे ते भाग तीन मध्ये दुरुस्ती करू शकते असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलं. त्यानंतर अशाच प्रकारचा निकाल एकोणीसशे चौसष्ट मध्ये सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान सरकार. तर सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान सरकार ह्या केसमध्ये सुद्धा जे शंकरी प्रसाद खटल्यामध्ये जो काही निर्णय देण्यात आला होता तशाच प्रकारचा निर्णय ह्या सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान सरकारच्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये लावण्यात आला होता. आणि ही सुनावणी सुद्धा आपण बघतो एकूण पाच न्यायाधीशाचं घटनापीठ किंवा खंडपीठ ह्या सुनावणीसाठी बसलं होतं. आणि त्यावेळेस जे सर्व ह्या बेंचचे जे प्रमुख होते न्यायमूर्ती गजेंद्र गडकर. तर न्यायमूर्ती गजेंद्र गडकर त्यावेळेस सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सरन्यायाधीश होते आणि हा निकाल तीनास दोन अशा फरकाने लावण्यात आला. आपण कधी कधी बघतो बघा की हिरोपेक्षा कधी कधी विलनच हिरोपेक्षा जास्त भाव खाऊन जातो. तशाच प्रकारचा भाव ह्या खटल्यामुळे आपण भाव खाऊन झाले जे न्यायाधीश आहेत तर ते भाव खाऊन गेलेले आपल्याला बघायला मिळते. तर ते दोन न्यायाधीश होते एम हिदायतुल्ला आणि न्यायमूर्ती मुदोलकर.
तर एम हिदायतुल्ला आणि न्यायमूर्ती मुदलकर हे दोन न्यायाधीश असे होते ज्यांनी ह्या निकालाच्या विरुद्ध बाजूने आपले मत जाहीर केले होते. तर इथे इंटरेस्टिंग गोष्ट काय झाली की न्यायमूर्ती मुदलकर यांनी स्पष्ट सांग त्याच्यावरून स्पष्ट सांगण्यात आलं की संसद जे घटनेमधील मूलभूत वैशिष्ट्य आहेत, जे मूलभूत गोष्टी आहेत ते संसद बदलू शकत नाही, म्हणजेच संसद बेसिक स्ट्रक्चर त्याला हात लावू शकत नाही असं स्पष्टपणे न्यायमूर्ती मुदलकर यांच्याकडून सांगण्यात आलं. आपण ज्यावेळेस भारतीय राज्यघटना वाचतो त्यावेळेस आपल्याला बेसिक स्ट्रक्चर ही केशवानंद भारती खटल्यानंतर लागू झालेलं आपल्याला बघायला मिळतं. मात्र सर्वप्रथम बेसिक स्ट्रक्चर ही गोष्ट सुप्रीम कोर्टामध्ये जे सर्वप्रथम त्याचा वापर केला तर त्यांचं नाव होतं न्यायमूर्ती मुदलकर. मग न्यायमूर्ती मुदलकर यांच्याकडून सांगितलं सांगण्यात आलं की बेसिक स्ट्रक्चरला तुम्ही हात लावू शकत नाही, मात्र त्याचे एक औपचारिक सिद्धांत म्हणून त्याची घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळं एकोणीसशे चौसष्ट मध्ये ह्या सज्जन सिंग विरुद्ध राजस्थान सरकारच्या खटल्यामध्ये ज्या सुप्रीम कोर्टाकडून सुनावणी देण्यात आली किंवा सुनावणी करण्यात आली त्यावेळेस मात्र हे बेसिक स्ट्रक्चर बाब एक औपचारिक सिद्धांत म्हणून त्याचा वापर झाला नसल्यामुळं तो ती बाब घटनेमध्ये आपल्याला आलेली बघायला मिळत नाही. मग सुप्रीम कोर्टाने इथे निर्णय देताना सांगितलं की शंकरी प्रसाद सिंगदेव मध्ये जे, जे, जे निर्णय देण्यात आला होता सुप्रीम कोर्टामध्ये की संसदेने जी घटना दुरुस्त केलेली होती ते अगदी योग्य आहे. इथं सुद्धा तशाच प्रकारचे निकाल निकाल लावण्यात आला की सुप्रीम कोर्टाने जे जे जो काही जे काही घटना दुरुस्त केलेली आहे तर ते अगदी योग्य आहे. म्हणजे कलम तेरा मधील कायदे हे सर्वसामान्य कायदे आहेत आणि कलम तीनशे अडुसष्ट नुसार जी घटना दुरुस्ती कायदा आहे तो सर्वसामान्य कायदा आहे असं स्पष्टपणे ह्या खटल्यामध्ये सांगण्यात आलं. मग संसदेत अशा सॉरी सुप्रीम कोर्टामध्ये अशाच प्रकारचा खटला सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाला. तर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काय झालं की एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हेनरी गोलकनाथ आणि विल्यम गोलकनाथ हे दोन भाऊ होते आणि ते केस केस त्या केसचं नाव होतं एकोणीसशे सदुसष्ट गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य. तर गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य ही केस कशा संबंधित होती? तर पंजाब राज्य सरकारकडून जमीन सुधारणा कायदा करण्यात आला होता आणि त्या जमीन सुधारणा कायद्यानुसार एका व्यक्तीच्या नावावर फक्त तीस एकर जमीन ती नावावर करू शकत होतं. मग हेनरी गोलकनाथ आणि विल्यम गोलकनाथ हे दोन भाऊ पंजाब येथील जालंधर मध्ये त्यांची पाचशे एकर जमीन होत्या. मग ह्या कायद्यानुसार ह्या दोघांच्या नावावर आता एक एकाच्या नावावर तीस आणि ह्या एकाच्या तीस म्हणजे दोन भावाच्या नावावर आता एकूण साठ एकरच जमीन ती आपल्या नावावर करू शकत होते. मग उर्वरित जी जमीन आहे ती आता सरकारच्या ताब्यात जाणार होती. त्यामुळं गोलकनाथ यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि ह्या कायद्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने कोर्टामध्ये याचिका दाखल केली. मग सुप्रीम कोर्टाने ह्या सुना ह्या खटल्याच्या सुनावणीसाठी एकूण अकरा न्यायाधीशाचं घटनापीठ सुनावणीसाठी बसलं, जो आतापर्यंत त्यावेळेस सर्वात मोठा बेंच म्हणून ओळखलं जातं. मग ह्या खटल्यात सुनावणी एकूण सहा पाच फरकाने निकाल लावण्यात आला. आणि त्यावेळेस आपण जे बघतो की ह्या खटल्याच्या सुनावणीसाठी जे अकरा न्यायाधीश बसले होते त्या अकरा न्यायाधीशपैकी सहा न्यायाधीशांनी असं म्हटलं की जी संसद आहे तर संसद जे भाग तीन आहे घटनेमधील तर त्या भाग तीन मध्ये कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेचा अधिकार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. मग आतापर्यंत आपण सुप्रीम कोर्टात निर्णय बघितलं शंकरी प्रसाद सिंग देव तसेच सज्जन सिंग मध्ये की संसदेने जी घटना दुरुस्ती केलेली ती अगदी योग्य होती. म्हणजे एक प्रकारचं सुप्रीम कोर्टाने संसद संसदेचीच बाजू घेतलेली आपल्याला बघायला मिळत होती. परंतु ह्या खटल्यामध्ये मध्ये काय झालं की संसद भारतीय राज्यघटनेमध्ये जी भाग तीन आहे तर त्या भाग तीन मध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेचा अधिकार नाही असं स्पष्टपणे ह्या खटल्यामध्ये सांगण्यात आलं. मग त्यावेळी जे पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी तर यांना एक प्रकारचा मोठा धक्काच होता, कारण आतापर्यंत संसदेकडून जे संसदेत जे काही घटना दुरुस्ती होत होत्या त्या अगदी योग्य आहेत असं सुप्रीम कोर्ट म्हणत होतं. मात्र इथं एक प्रकारचं त्यांच्या विरुद्ध बाजूस मत देण्यात आलं होतं. मग इंदिरा गांधी सरकारने काय केलं तर इंदिरा गांधी सरकारने चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर मध्ये करण्यात आली. चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर. तर ह्या घटना दुरुस्तीच्या ह्या घटना दुरुस्तीमध्ये काय सांगण्यात आलं होतं तर ह्या घटना दुरुस्तीनुसार संसदेला भारतीय जी घटना आहे तर त्या भारतीय राज्यघटनेमधील जेवढे काही भाग आहेत म्हणजे संपूर्ण मूलभूत हक्कासहित कुठल्याही भागामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार हा संसदेचा अधिकार आहे असं स्पष्टपणे ह्या घटना दुरुस्तीद्वारे सांगण्यात आलं. आणि दुसरी बाब म्हणजे जे घटना दुरुस्ती विधेयक आहेत तर त्या विधेयकांना राष्ट्रपतीला मंजुरी द्यावीच लागेल असं स्पष्ट त्यांना एक प्रकारचं बंधनकारक करण्यात आलं. मग ह्या घटना दुरुस्तीनुसार स्पष्ट सांगण्यात आलं की संसद हवी तशी घटना बदलू शकते. मग ते एकोणीसशे एकाहत्तर मध्येच संसदेकडून पंचवीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि ह्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय घटनेमध्ये कलम एकतीस सी चा समावेश करण्यात आला.
मग हे कलम एकतीस सी काय सांगतं? तर कलम एक एकतीस सी नुसार जे एकोणचाळीस बी आणि एकोणचाळीस सी ह्या मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी करण्यात आलेला जे संसदेचा कायदा आहे तर तो कायदा कलम चौदा आणि कलम एकोणीसचं उल्लंघन करते म्हणून तो रद्द ठरणार नाही असं स्पष्टपणे हे कलम एकतीस सी सांगत होतं. मग ह्यानंतर इंदिरा गांधी सरकारने परत सव्वीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर मध्येच करण्यात आली आणि ह्या घटना दुरुस्तीद्वारे संसद जे भारतामध्ये जे काही संस्था संस्थानिक होते तर त्या संस्थानिकाचे जे प्रिव्ही पर्स आहे, प्रिव्ही पर्स आणि विशेष अधिकार रद्द करण्यात आले. आपण बघतो की भारतामध्ये सुरुवातीस अनेक संस्थानिक होते आणि त्या संस्थानिकांना वेतने तनखे वगैरे मिळत होते. मग ह्या घटना दुरुस्तीनुसार त्यांचे जे प्रिव्ही पर्स जसे विशेष अधिकार ते रद्द करण्यात आला होता आणि त्यानंतर इंदिरा गांधींनी सलग सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जवळपास सात आठ घटना दुरुस्ती त्या वर्षी केलेला आपल्याला बघायला मिळतं. मग ही एकोणतीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे बहात्तर मध्ये करण्यात आली आणि ह्या घटना दुरुस्तीनुसार जे केरळ राज्याने जमीन सुधारणा काय जे दोन जमीन सुधारणा कायदा करण्यात आले होते तर त्या दोन्ही जमीन सुधारणा कायद्याचा जो नव्या परिष्ठामध्ये त्यांचा समावेश करण्यात आला. मग आपण सुरुवातीस बघितलं होतं की नव्या परिष्ठामध्ये जर संसद किंवा एखादा विधानसभेने किंवा एखादा विधिमंडळाने एखादा कायदा केला आणि त्याचा समावेश जर नव्या परिष्ठामध्ये केला करण्यात आला तर तो त्याची एक वैधता म्हणून किंवा त्याला एक संरक्षण म्हणून हे नवे परिष्ठ काम करत होतं आणि त्याच्या विरुद्ध कुठल्याही न्यायालयामध्ये आव्हान देता येणार नव्हतं. मग हे जे दोन दोन कायदे केरळ सरकारकडून करण्यात आले होते तर त्या केरळ सरकारचे दोन कायदे नव्या परिष्ठामध्ये समावेश करण्यात आला आणि त्यामुळे आता जे एकोणीसशे सत्तर एकोण एकोणसत्तर सत्तर मध्ये जे केशवानंद भारती होते तर ते केशवा केशवानंद भारती ह्यावेळेस केरळमध्ये एडनेर नावाचा एक मठ आहे. हे अगदी त्या मठाचा जो इतिहास जर बघितला आपण अगदी हा मठ हजार ते बाराशे वर्ष जुना आहे त्याचा इतिहास होता आणि हे शैवकालीन मठ होतं आणि त्याचे जे प्रमुख होते त्या ज्याला मठाधीश सुद्धा म्हणत होते त्यावेळेस त्यांना, तर त्यांचा प्रमुख होते केशवानंद भारती. मग ह्याने <clears throat> ह्या कायद्याविरुद्ध जे केरळचं केरळचे जे उच्च न्यायालय आहेत तर त्या उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्या उच्च न्याय केरळ उच्च न्यायालयाने एकोणीसशे सत्तर मध्ये ह्यांची याचिका फेटाळली. तर यांची याचिका फेटाळल्यानंतर केशवानंद भारती यांनी त्यावेळेस जे सुप्रसिद्ध असे वकील होते नानी पालखीवाला, तर नानी पालखीवाला यांच्याकडे त्यांनी धाव घेतली आणि नानी पालखीवाला यांनी त्यांना कलम सव्वीस नुसार जे मूलभूत हक्काचे जे धार्मिक स्वातंत्र्याबद्दल सांगतं तर त्यानुसार तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल करा असं स्पष्टपणे नानी पालखीवालाकडून सांगण्यात आलं. मग ना जे केशवानंद भारती होते ते सुप्रीम कोर्टामध्ये कलम सव्वीस नुसार याचिका दाखल केली आणि ह्या याचिकाविरुद्ध आपण बघतो की केशवानंद भारती यांच्याकडून नानी पालखीवाला ही केस लढत होते. मग ही केस लढत असताना त्यावेळेस जे न्याय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते एस एम सिकरी, तर एस एम सिकरी त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते आणि ह्या खटल्याच्या सुनावणीसाठी एकूण तेरा न्यायाधीशांचं खंडपीठ किंवा बेंच सुनावणीसाठी बसलं. तर ही केस जवळपास ह्या केसची अडुसष्ट दिवस सुनावणी करण्यात आली आणि ज्यावेळेस ह्या खटल्याचं निकालपत्र लावण्यात आलं निकालपत्र लावण्यात आलं तर एकूण सातशे तीन पानाचं निकालपत्र लावण्यात आलं होतं. मग ह्या केसची अंतिम सुनावणी जी होती ती चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर, तर ह्या निकालासाठी अंतिम सुनावणी ह्या दिवशी पार पडत होती. तर हीच तारीख नेमकं का नेमली गेली असावी, कारण जे एस एम सिकरी होते हे पंचवीस एप्रिल, तर एस एम सिकरी पंचवीस एप्रिलला रिटायर होणार होते. त्यासाठी त्यांना वाटलं असेल जाते जाते कुछ तुफानी करते, त्यामुळं त्यांनी चोवीस एप्रिल ही तारीख ठरवली आणि ह्या ह्या दिवशी ह्या निकालाचा अंतिम निकाल लावण्यात आला होता, म्हणजे ह्या खटल्याचा अंतिम निकाल लावण्यात आला. आणि सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं की संसद भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्याही भागामध्ये दुरुस्ती करू शकते, किंबहुना भाग तीन मध्ये सुद्धा ती दुरुस्त करू शकते, तो संसदेचा अधिकार आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. ह्याच्या अगोदर आपण बघितलं ज्यावेळेस गोलकनाथ खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने आपला निर्णय दिला होता की संसद भारतीय राज्यघटनेमधील जे भाग तीन आहे म्हणजे मूलभूत हक्कात ते कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करू शकत नाही, तो तो संसदेचा अधिकारच नाही असं स्पष्टपणे गोलकनाथ केसमध्ये सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलं होतं. मग सुप्रीम कोर्टाने आपला पूर्वीचा निर्णय बदलून स्पष्टपणे सांगण्यात आलं की मूलभूत हक्क हक्कासहित म्हणजे भाग तीन सहित भारतीय राज्यघटनेमधील सर्वच भागामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेचा आहे असं स्पष्टपणे ह्या निकालामध्ये सांगण्यात आलं. परंतु जे बेसिक स्ट्रक्चर आहेत ज्याला आपण मूळ गाभा म्हणतो तर त्या मूळ गाभ्याला त्या बेसिक स्ट्रक्चरला संसद हात लावू शकत नाही असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्ट सांगतं. आता इंदिरा गांधी सरकारने सरकारने त्यांना त्यावेळेस विचारलं की बेसिक स्ट्रक्चर काय आहे, कारण आतापर्यंत हे बेसिक स्ट्रक्चर ही गोष्ट त्यांना माहीतच नव्हती. मग इंदिरा गांधी सरकारकडून सांगण्यात आलं की ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तुम्ही बेसिक स्ट्रक्चरला हात लावू शकत नाही, तुम्ही आम्हाला काम करा, की तुम्ही एक एका पेजवर आम्हाला ते बेसिक गोष्टी किंवा मूलभूत वैशिष्ट्य जे त्याला मूळ गाभा म्हणत म्हणतात तुम्ही, तर त्या मूलभूत वैशिष्ट्य तुम्ही आम्हाला एका पेजवर लिहून द्या, म्हणजे आम्ही त्याला हात लावणार नाही. तर सुप्रीम कोर्टाकडून त्याकडे सांगण्यात आलं तसं नाही, आम्ही वेळ आल्यानंतर सांगेल की त्या बेसिक गोष्टी कोणत्या आहेत जे ज्याला मूलभूत वैशिष्ट्य म्हणतात किंवा ज्याला मूळ गाभा म्हणतात, तर त्या आम्हाला त्या आम्ही तुम्हाला ती वेळ आल्यानंतर सांगेल. मग त्यानंतर आपण बघतो की इथं इंदिरा गांधी सरकारने एक प्रकारचं सुप्रीम कोर्ट इंदिरा गांधी सरकारच्या विरोधी हे मत आपण झालेलं किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेलं आपल्याला इथं आपल्याला बघायला मिळतं. एक प्रकारचं ही केस जरी आपण बघतो की केशवानंद भारती हे केस हारले असेल तरी मात्र मी सुरुवातीस तुम्हाला सांगितलं होतं की ही केस किंवा हा खटला जर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाला नसता तर आपली लोकशाही वाचली गेली नसती, हे आपण मी तुम्हाला सुरुवातीस सांगितलं होतं. त्याचं प्रमुख कारण काय, तर आज आपण बघतो की भारतीय राज्यघटनेमध्ये जवळपास एकशे पाच एकशे सहा च्या आसपास घटना दुरुस्ती झालेल्या आपल्याला म्हणजे घटना दुरुस्ती कायदे झालेला आपल्याला बघायला मिळते. आणि ही बेसिक स्ट्रक्चर बाब जर ह्या खटल्यानंतर सुप्रीम कोर्ट सुनावणी दिली नसतं की ही की तुम्ही बेसिक स्ट्रक्चरला हात लावू शकत नाही, मग ही गोष्ट जर सुप्रीम कोर्टामध्ये सांगितली नसती तर आज जवळपास सातशे ते आठशे घटना दुरुस्ती कायदे आपल्याला भारतीय राज्यघटनेमध्ये झालेले आपल्याला बघायला मिळाले असते. म्हणजेच एक प्रकारची जवळपास आपली भारतीय घटना जवळपास अर्ध्याच्या निम्म्याच्या वर बदलली गेलेली बदलली गेलेली आपल्याला दिसली असते. त्यामुळं जे केशवानंद भारती केस आहे ते आपल्या इतिहासामधील सर्वात महत्वाची केस असं मानलं जातं. म्हणून ह्या केसचं महत्व आपण हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले. मग ही केस किंवा हा हा खटला ह्याला इतकं महत्व आपण का दिलो आपण बघितलं. मग त्यानंतर इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली की एस एम सिक्री जे होते तर एस एम सिक्री पंचवीस एप्रिलला रिटायर होणार होते. मग हे एस एम सिक्री रिटायर झाल्यानंतर आता काय झालं की त्यावेळेस जे न्याय सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते न्यायमूर्ती अजित नाथ रे, तर अजित नाथ रे या न्यायाधीशांची सर्वोच्च न्यायालयापदी म्हणजे सर्वोच्च न्यायाधीशपदी नेमणूक करण्यात आली. कारण तुम्ही म्हणताय ते इंटरेस्टिंग गोष्ट काय झाली, तर आतापर्यंत प्रथा काय होती की जे वरिष्ठ न्यायाधीश होते तर त्या वरिष्ठ न्यायाधीशाचं सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून आतापर्यंत त्याची नेमणूक होत होती. मात्र अजित नाथ रेच्या च्या वरती आपण बघतो त्यांच्यापेक्षा जे वरिष्ठ होते त्यावेळेसचे न्यायाधीश न्यायमूर्ती ग्रोवर, शेलार आणि हेगडे तर न्यायमूर्ती ग्रोवर, न्यायमूर्ती शेलार आणि न्यायमूर्ती हेगडे हे अजित म्हात्रेपेक्षा वरिष्ठ होते. म्हणजे त्यांना ह्या अजित म्हात्रे न्यायाधीश अजित म्हात्रेपेक्षा हे सिनियर होते. मग ह्या तिघांना डावलून इंदिरा गांधी सरकारने पंचवीस एप्रिलला अजित म्हात्रे यांची सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून यांची नेमणूक करण्यात आली. मग आता झालं काय की ह्या तिघांनी आपल्या सुट्ट्या टाकल्या आणि कालांतराने आपण बघतो ह्या तिघांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मग ही केस झाल्यानंतर आपण बघतो की इंदिरा गांधी सरकारने पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू केली आपल्याला बघायला मिळते. तो भाग वेगळा आहे. तर आजच्या आजचा जो आपण आपला टॉपिक होता केशवानंद भारती केस, तर ही केस जी जी आपल्या इतिहासामध्ये म्हणजे भारतीय राज्यघटनेमधील म्हणजे आपल्या सुप्रीम कोर्टाच्या जेवढे काही खटले आले तर त्या खटल्यामधील सर्वात महत्त्वाचा खटला म्हणून ह्या केसला ओळखलं जातं. ठीक आहे. तर आजचा जो टॉपिक होता आपण केशवानंद भारती केस, ते आपण जेवढ्या डीपमध्ये जाण्याचं जायचं होतं म्हणजे जाण्याचा आपण जास्त डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ह्या ह्या खटल्याबद्दल आपण संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. ठीक आहे. तर आपण आज थांबूयात. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.